चला आज आपण गव्हाचे पीठ किंवा गणा गव्हाचे कणिक कसे मळतात ते पाहूया. चप ते तर सर्वांनाच मळता येतं पीठ, पण आपल्या चपात्या मऊसूद आणि कापसासारख्या कशा होतील तस त्यासाठी आपण हे तुम्हाला मी पीठ मळून दाखवत आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य: एक प्याला पाणी, अर्धा प्याला दूध, एक चमचा साखर, एक चमचा मीठ. आता आपण एक पीठ मळण्यासाठी अशी एक मोठी परात किंवा एक मोठं बाऊल घेऊया. त्यामध्ये सर्वात प्रथम मला पीठ थोडंच मळायचं आहे, त्यामुळं मी सर्व साहित्य हे थोडं थोडं घेतलं आहे. हे एक प्याला मी पूर्ण पाणी घेतलं. आता त्यामध्येच आपल्याला दूध टाकायचं आहे. त्यामध्येच आपण मीठ टाकून देऊया. हे बघा, एक चमचा मीठ आणि यामध्येच आपण साखर टाकूया. साखरेने आपल्या पोळ्या किंवा चपात्या ह्या मऊसूत होतात, चपात्यांमध्ये वास वगैरे येत नाही दुसऱ्या दिवशी. आता हे आपण असं पूर्ण पीठ चाळून घेऊया, जेवढं आपल्याला लागतंय त्या अंदाजाने, आणि या पिठाचा एक असा गोळा तयार करून घेऊया. हे पहा, आता आपला हा कणकेचा गोळा असा तयार झाला आहे. आता तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेतला आहे आणि त्याचा असा एक गोळा तयार झाला. आता हा गोळा आपल्याला असा दोन हाताने प्रेस करायचा. हे आपण जेवढं प्रेस करू, जेवढं मळू, तेवढ्या आपल्या चपात्या खायला सॉफ्ट होतात, कडक होत नाही, वातड होत नाही. तर आपल्याला जेवढा जोर लावता येईल तेवढा जोर आपण ह्या कणकेला लावायचा आणि असा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि पीठ असं मळायचं की परातीला थोडाही डाग नाही दिसला पाहिजे, त्यामुळं आपली परातही स्वच्छ दिसते. हे बघा, आता हा गोळा तयार झाला. आता हा आपण आता सग सर्व शेवटची स्टेप, आपण यावर तेल लावून त्याला असं तेलाने दे तेलाने असं थोडीशी मालिश करून घेऊ पूर्ण गोळ्याला, जेणेकरून हा गोळा कडक
लेके आओ क्या?
जेणेकरून आपला गोळा हा असं वर त्याचं वरचं आवरण असं कडक नाही होणार आणि चपात्या सॉफ्ट होतील. त्यामुळं पूर्ण गोळ्याला अशी तेलाने मालिश करून घ्यायची, कारण ते असं आपलं हवेमुळं हे वरचं आपलं जे आवरण असतं ना ते असं कडक नाही व्हावं, उकलावं नाही पीठ, त्यासाठी. तर आता हा आपण तेलाने मालिश करून गोळा घेतला आहे. हे बघा, आता हा गोळा आपण एका टाईट पातेल्यामध्ये, डब्यामध्ये असं व्यवस्थित ठेवूया. त्याला आपण असं वरतून परत थोडंसं तेलाचा हात लावून ठेवून देऊया. आता हे आपण पीठ अर्धा तास पंधरा मिनिटे असं भिजवून देऊ आणि नंतर ह्याच्या पोळ्या लाटा. धन्यवाद.